म्हणजे म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं काय ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते दिल बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या काय ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्त आहे लक्षात घ्या ते नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे कुणी रामचंद्र बद्द अमात्य कोण होते प्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं कोणी वाचवलं भाजीप्रभू नसते तुझं महाराज नसा जिवंत लक्षात ठेवा अरे कुणी कोणी सांगितलं तुम्हाला काय नवीनच भाजीप्रभूबद्दल काय तुमचे पळून कोण तुमचे महाराज घेऊन पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही तुम्ही शाळेत इतिहास पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही फक्त ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही तुम्ही तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडला असं मी नाही म्हणत तुम्ही रेफरन्स दिला कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचं पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्स काय म्हटलं होतं तू इथं बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा मग लोकांना ते कशाला उद्या का तुम्हाला काय माहिती आहे शिवाजी महाराज काय बोलाय लोकांना का, तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका लक्षात घ्या मी तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं तुम्ही आपल्याला कुठल्या एबीपी माझा कोणत्या एबीपी कोणत्या चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाटवाटी करू नका ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवून एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो तिथे मराठी एकत्र करा तुम्ही लक्षात घ्या या या असेल तर या समजलं शिवाजी ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी काय बोललो बोलले तुम्ही कुठल्या रेफरन्स रेफरन्सने बोलले कुठल्या बोलले तुम्ही कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना तुम्ही घ्या छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भालजी पेंडारकर पहिला ब्राह्मण होता त्या लक्षात घ्या काय ना तुमच्या छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसत पडलं लक्षात घ्या आता ऐका तुमचं नाव काय बाबासाहेब पुरंदरे कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका द्वेष इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही प्रशांत कोरटकर गुगल वर सर्च करा प्रशांत कोरटकर पळायचं काय हे असली तुझ्यासारखी लई बघितल्यात चिवतिया माझर चोत हॅलो माझर चोदा तुझ्या बोत साले हरामखोर रेकॉर्ड कर रेकॉर्ड तुझ्या बापाला ब्राह्मणांना कोलशील ना नेमचो तुझी गाड मारून टाकील लक्षात ठेवल्या मारेल मादर सुधा ब्राह्मणाचा शब्द काढशील ना ज्या दिवशी परशुरामाच परशु गाडीत घुसतील मादर सुधा लक्षात ठेवणच तुला तिथे बघ परशुरामाला की नाही आमच्या श्रीरामानं चार वेळा तुम्ही सारे मादर लोक आहेत तुम्ही ब्राह्मणांना फक्त टार्गेट करता हरामखोर हो तुमची तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही ब्राह्मणाची मादर सुद्धा तुम्ही लोक आहे करून सांगितलं तुझे काय बोलता काय करता अरे तुमच्या होता वडील माझर सुद्धा तू जास्त करू नको ब्राह्मणा हा तुझा फायनल कॉल आहे याच्यानंतर ब्राह्मणामध्ये एक शब्द काढतील ना जाहीर काय तुला सांगतो कोण बामण आणि कुठली काय असली उडवत संभाजीराजाने हत्तीच्या पायी देऊन मारल हन्नाजी दत्तूला पायी देतो हरामखोरा तुम्ही पायी देऊन मारलं मारल संभाजीराजा आमच्या तुझ्या अन्नाजी दत्तला तुझी लायकी कळते देबी टू काय भेटूस तू सांगतो सारा भारत ओके मला सांगतो तू खोरा मला तुझ्या शिव्या दिल्यास ना ते जास्त शिव्या मला देता पण तुझ्यावर संस्कार आहेत ना तू लोकांच्या ब्रिटिशांच्या इतिहास सांगतो का मला चूतिया ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला तुझा अरे बाळा कोणत्या काय दिला इतिहास ते वाच पहिले तुळा बाबा बाबा बाबासाहेब बद्दल प्रॉब्लेम आहे तुला तुला याच्याबद्दल प्रॉब्लेम आहे तुला पेंडारका बद्दल प्रॉब्लेम आहे अरे त्या पेंडारकरणच संभाजी महाराजांची बदनामी केली त्यांची मंजुळात स्वराज स्वरातांची कमला पिक्चर काढून तू सांग तेव्हा तेव्हा केलं ना तेव्हा तेव्हा काय नाही केलं तुम्ही तुम्ही कुठे केले होते तू करायचं होत शिरके ब्राह्मण होता का संभाजी महाराजांना ब्राह्मण होता का बघे लय शान आहे तिथं नागपूरमध्ये तुझ्या मायाची साय हरामखोर तुझ्या शिव्या दिला की नाही तुझ्यापेक्षा जास्त शिव्या मी देऊ शकतोय काय माझ्यावरती संस्कार नाही तुझे संस्कार ते तु� आहेत आई बाबीचे पाय ताटू साठू तुम्ही मोठे झाले छान आहे तुझा पण ब्रामण्याचे पाय साठू मोठे झाले तुम्ही तुम्ही काय सांगता